Welcome back. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपले बेसिकचे तीन पार्ट कंप्लीट झाले. तर त्यानंतरून subject verb agreement part one आपण आत्ताच पाहितला. आता आपल्याला पाहायचं आहे subject verb agreement part two. बरं, आता subject verb agreement part two जो आहे ना, हा टोटली डिपेंड कुणावरती? आपल्या subject verb agreement part वनवरतीच. कसा बघा, subject verb agreement part वनमध्ये आपण काय बघितलं होतं? सब्जेक्ट आपलं वर्बला काय म्हणतो? तू सिंगल आहे तर मी पण कसा असणार आहे? सिंगल असणार आहे. आणि आपला सब्जेक्ट व्हर्बला काय म्हणतोय? तू जोडीने फिरतोय तर मी पण जोडीने फिरणार आहे. जोडी म्हणजेच काय? प्लुरल आहे. म्हणजेच सब्जेक्ट सिंग्युलर असेल तर वर्ब पण आपला काय पाहिजे? सिंग्युलर असला पाहिजे. आणि सब्जेक्ट आपला प्लुरल आहे तर वर्ब पण आपला कसा असला पाहिजे? प्लुरल असला पाहिजे. चलो ठीक आहे. मग आता हे जे subject verb agreement part two आहे किंवा कॉन्कर्ड टू आहे, ह्याला आपण काय करू? सुरुवात करू. आता सुरुवातीला तुम्हाला काय करायचं आहे, हे जे सेंटेन्स होतं हे फक्त ऑब्झर्व करायचे. तर मी जसं करतोय तसंच करायचं आहे. तुम्ही पण वर्कबुकमध्ये subject verb agreement part two open करायचं आहे, एक रेड पेन जवळ घेऊन बसायचं आहे मस्तपैकी. आणि मी ज्यावेळेस लि लिहिणार आहे त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे? लिहायचं आहे. आता सध्या तर पेन खाली ठेवून द्या, लिहायचं अजिबात नाही आहे, फक्त लक्ष द्यायचं आहे माझ्याकडं. दिसतोय ना मी सगळ्यांना? का कुणाजवळ कुंभकर्ण काय, कुंभकर्ण एखादा बारा वाजता पाहत असेल तर त्याला कुंभकर्ण हाय हॅलो म्हणू शकतो. का कुणी लेक्चर पाहता बसा असं स्क्रीनशॉट मारतंय तर असे स्क्रीनशॉट मारणाऱ्या संघटनेचा अध्यक्ष व्हायचं नाही आहे. मस्तपैकी असा चेहऱ्यावरून हातबीत फिरवा, थोडीशी एनर्जी वगैरे आणा, कारण आपल्याला जिंकायचं आहे, आपल्याला पोस्ट मिळवायची आहे का नाही. आणि पोस्ट मिळवायची आहे तर थोडंसं व्यवस्थित लक्ष देऊन आपल्याला काम करावं लागणार आहे, डेडिकेशनने काम करावं लागणार आहे, तरच आपल्याला पोस्ट मिळणार आहे. नाहीतर मग आपलं माहिती आहे ना, तुमचं जर सिलेक्शन झालं तर माझ्यातर्फे काय असतं, तर मस्तपैकी तुमची एका पांढऱ्या घोड्यावर मिरवणूक निघणार, सनरूफच्या गाडीवरून तुम्ही मस्तपैकी असा हात वगैरे हे करणार मस्तपैकी, बरोबर आहे. ज्यांना ज्यांचा तुम्हाला कधीच कॉल येत नव्हता त्यांचे कॉल येणार तुम्हाला. त्यानंतर मस्तपैकी <clears throat> तुमचा सत्कार असणार, सगळेजण हा रंग चढू दे गाणं वगैरे टाकणार, आहे का नाही. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या आता ॲक्च्युली ठीक आहे, पण आपल्याला महत्त्वाचं म्हणजे काय, जॉब मिळवायचा आहे, पोस्ट मिळवायची आहे, ठीक आहे. त्या बाकीच्या गोष्टी होतच राहतात ना. मग हे पोस्ट मिळवायची तर थोडंसं व्यवस्थित लक्ष द्या. चलो आपण जास्त टाईम वायाला नको घालायला, जास्त स्वप्नात जाऊ नका. आता पांढऱ्या घोड्यावरून उतरा आणि इकडे लक्ष द्या थोडंसं, नाहीतर काही जण तिथंच हा रंग चढू दे तिथंच राहते ना, ठीक आहे. आता इकडे लक्ष द्या. मग आता हे बघा, ह्याच्यामध्ये मी काय करतोय बघा, इथं each of the offenders have to be punished, राज्यसेवा तेवीसला विचारलाय. Each of the boys have finished his work, combine C एकवीसला. आणि neither of the three is present here, combine C एकवीसला विचारला. आता बघा मी इथे ना एक ऑब्झर्व करतोय, हा जो ऑफ आहे हा हा ऑफ आणि हे सेंटेन्सच्या सुरुवातीला आलेत, हे सगळे सेंटेन्सच्या सुरुवातीला आलेत का नाही? मग सेंटेन्सच्या सुरुवातीला आले तर ॲसर्टिव्ह सेंटेन्स येतं. याचा अर्थ ॲसर्टिव्ह सेंटेन्स कसं शेवटी फुल स्टॉप आहे आणि सुरुवातीला कोणाला आहे सब्जेक्ट आहे. ठीक आहे, आपलं बेसिकचं पहिलं लेक्चर हा, ज्या तरी पण सांगतो, एक सेंटेन्स आहे त्याच्या सुरुवातीला सब्जेक्ट असेल, वर्ब असेल, त्याच्यानंतर ऑब्जेक्ट किंवा कॉम्प्लिमेंट असेल, शेवटी फुल स्टॉप असेल, तर त्याला आपण ॲसर्टिव्ह सेंटेन्स म्हणायचं. काय म्हणायचं? ॲसर्टिव्ह सेंटेन्स. हे सगळे ॲसर्टिव्ह सेंटेन्स होतं आणि ॲसर्टिव्ह सेंटेन्स असल्यामुळे यांच्या सुरुवातीला जे आले ते आपले काय येतं सब्जेक्ट येतं. मग सब्जेक्ट आणि वर्ब यांचं ॲग्रीमेंटच पाहतोय ना आपण, म्हणून हे सगळे आपले काय येतं सब्जेक्ट येतं. ठीक आहे, मग आता मी हे काय करतो, हा इथं जादू छडीने याला वेगळं करतो. इच ऑफ हा आपला इथं जादूची छडी काढली, इथं इच ऑफ पशी जादूची छडी काढली, इथं नायदर ऑफ पशी मी जादूची छडी काढलेली आहे. त्यानंतर इथं बघा इच याला फक्त अंडरलाईन केलेली आहे, इथं पण परत एकदा इच दिसतोय मला. त्यानंतर इच ऑफ इथं मी काय केली जादूची छडी काढली, इथं नायदर ऑफ इथं पण जादूची छडी काढलेली आहे. त्यानंतर इथं नायदर ऑफ इकडून उभं राहतो, इथं पण जादूची छडी आहे. इथं the ship was every, इथं एव्हरी याला अंडरलाईन केलेली आहे मी. त्यानंतर इथं बघा वन ऑफ याला मी काय करतो जादूची छडी काढतो. इथं अगेन वन ऑफ आलेला आहे, इथं पण जादूची छडी काढतो. इथं इच ऑफ आलाय जादूची छडी, इथं नायदर ऑफ आलेला आहे जादूची छडी, इथं आयदर ऑफ आलेला आहे तर छडी आहे. इथं इचला अंडरलाईन करतो, इथं टू ऑफ इथं जादूची छडी आहे, इथं इच आपला सिंग्युलर, एव्हरी याला दोघांना अंडरलाईन केलेली आहे, एव्हरी हा पण याला अंडरलाईन केली मी इथं. इथं ऑफला मी काय केलेलं आहे जादूची छडी काढली. अरे संपतेत का नाही? इथं नायदर ऑफला मी असं परत जादूची छडी, इच ऑफला परत एकदा जादूची छडी, एव्हरी वन ऑफ याला पण जादूची छडी आहे, वन ऑफ याला पण काय आहे जादूची छडी आहे. इथं इच ऑफ याला पण जादूची छडी काढलेली आहे मी. त्यानंतर परत एकदा आपला आलेला आहे इच ऑफ याला पण जादूची छडी आहे. इथं वन ऑफ याला जादूची छडी, वन ऑफ याला पण जादूची छडी. ठीक आहे, संपले पंचवीस सव्वीस एक्झाम्पलच. आता मी काही केलेलं नाही आहे, लेक्चरचा सुरुवात केलेली आहे आणि सुरुवातीनंतर फक्त each of, either of, neither of ह्यांना जादूची छडीने वेगळं केलेलं आहे. बरं, आता ते कोणते तर ते थोडेसे आठवायचे आहेत, कारण ते मला लिहायचे आहेत. बघा परत जाताना आपण वाचूत म्हणजे तुमच्या लक्षात राहील बरं का. वन ऑफ आहे, वन ऑफ आहे, त्यानंतर इच ऑफ आहे, इच ऑफ आहे, हां, हे गेला का? नायदर ऑफ आहे, इच ऑफ आहे, एव्हरी वन ऑफ आहे, वन ऑफ आहे. एव्हरीला आहे अंडरलाईन आहे. त्यानंतर आयदर ऑफ आहे, इच ऑफ आहे, इचला अंडरलाईन आहे, वन ऑफ आहे, इच ऑफ आहे, नायदर ऑफ आहे, नायदर ऑफ एव्हरीला अंडरलाईन आहे, वन ऑफ आहे, इचला अंडरलाईन आहे, इच ऑफ, नायदर ऑफ. त्यानंतरून इच ऑफ, इच ऑफ आणि नायदर ऑफ. ठीक आहे. मग हे सगळे काय करतो मी आता लिहितो. इथं एक पेज ॲड करतो. कोणकोणते आहेत बघा इथं, कोणकोणते आहेत रे? इच ऑफ आहे आपला, इच ऑफ हा एफ आहे माझा, हा माझा काय एफ, तुमचा एफ असा असेल, हा एफ मी असा लिहितो. ठीक आहे. त्यानंतरून कोण आहे? वन ऑफ, वन ऑफ आहे. त्यानंतरून कोणता आहे? आयदर ऑफ आहे, आयदर ऑफ आहे. त्यानंतरून कोणता आहे? नायदर ऑफ आहे, नायदर ऑफ. ठीक आहे. ह्या चौघांना मी फक्त लिहून घेतलेलं आहे, बाकी काही केलेलं नाही. हे हा एफ आहे माझा, लक्षात ठेवा. त्यानंतरून इथं खाली लिहितो मी बघा, इथं थोडीशी जागा सोडून इथं लिहिलं इच आणि इथं लिहिलेलं एव्हरी. काय लिहिलेलं आहे? एव्हरी. ठीक आहे, ओके. आता बघा हे जे इच ऑफ आहे, वन ऑफ आहे, आयदर ऑफ आहे, नायदर ऑफ आहे, इच आहे, एव्हरी आहे, ह्यांच्या बाबतीत ध्यानात ठेवा. हे इच ऑफ आलं, वन ऑफ आलं, आयदर ऑफ आलं तर ह्यांच्या पुढं जे येणार आहे ना ते नाऊन असणार आहे. काय असणार आहे? नाऊन. आता परत एकदा डोक्याला वैताग, नाऊन म्हणजे नेमकं काय आहे? तर नाऊन म्हणजे तुमच्या डोळ्यासमोर जर काही एखादी इमेज तयार झाली तर त्याला आपण काय म्हणायचं? नाऊन म्हणायचं. काय म्हणायचं? नाऊन. मी म्हणलं बुक, डोळ्यासमोर बुकची चित्र येते, राईट. मी समजा म्हणलं की शाहरुख खान, डोळ्यासमोर शाहरुख खान राहिला, बरोबर आहे, चित्र इमेज आली ना. मी म्हणलं रश्मिका मंदाना, डोळ्यासमोर रश्मिका मंदानाची इमेज येणार आहे. अशी इमेज आली ना डोक्यामध्ये तुमच्या की त्याला नाऊन म्हणायचं. बरं, मी काय म्हणलंय की हे इच ऑफ आहे, वन ऑफ आहे, आयदर ऑफ आहे, नायदर ऑफ आहे, इच आहे आणि एव्हरी, यांच्या पुढं काय येतं रे? नाऊन येतं. काय येतं? नाऊन. आणि त्याच्यानंतर याच्या पुढं कोण येणार आहे? आपलं वर्ब येणार आहे. काय येणार आहे? वर्ब येणार आहे. ठीक आहे. लिहायचं काहीच नाही, तुम्ही फक्त लक्षात घ्यायचं आहे. आपण काय करू, ज्यावेळेस सेंटेन्स सोडूत ना त्यावेळेस आपण चेक करू यांच्या पुढं नाऊन आलंय का नाही. आता बघा इच ऑफ, इच ऑफ किंवा आयदर ऑफ किंवा नायदर ऑफ किंवा वन ऑफ यांचं मिनिंग काय आहे, किंवा every one of, every one of इथं मी लिहिलं नाही, ॲड करतो मी. एव्हरी वन ऑफ यांचं मिनिंग नेमकं काय बघा. आपण तिथं क्वेश्चन असतं, तुमची जर का क्वेश्चन पेपर तुम्ही बघितली तिथं दिलं तिथं दिलेलं असतं इच क्वेश्चन is compulsory असं दिलेलं आहे. याचा अर्थ काय आहे? प्रत्येक प्रश्न हा कंपल्सरी म्हणजे काय, की दहा क्वेश्चन, तर ह्या दहाचे दहा क्वेश्चन तुम्हाला कंपल्सरी, म्हणजे त्या दहापैकी हर एक क्वेश्चन तुमचा काय कंपल्सरी. म्हणजे तुम्ही इच ज्यावेळेस बोलताय, इचबद्दल ज्यावेळेस बोलताय त्यावेळेस एकाबद्दल बोलताय का नाही, एकाबद्दल बोलताय का नाही. किंवा आता समजा बघा आपला शाळेमधला रिझल्ट नववीपर्यंत किंवा दहावी बारावी, ठीक आहे, एक मेला निकाल आणायला जायचे तुम्ही, तर तिथं असायचं बघा out of three hundred out of six hundred, म्हणजे सहाशे मार्कापैकी प्रत्येक एका सहाशे मार्कापैकी प्रत्येकापैकी एक असा त्याचा मिनिंग आहे, म्हणून आउट ऑफ आहे का नाही. मग आता समजा बघा की मी जर का म्हणलं की इथं पेन्सिल ठेवलेले आता पेन ठेवलेले आता आणि सर्वांना म्हणलं की each one each one take one pencil असं म्हणलं, पेन्सिल आहेत माझ्याकडं, आणि मी काय म्हणलं each one take one pencil का इच वन टेक्स असं म्हणावं लागेल, सॉरी चुकलं होतं माझ्याकडून. तर काय म्हणतो बघा each one takes one pencil, म्हणजे प्रत्येकाने किती घेतली एक पेन्सिल, म्हणजे व क्लासमध्ये शंभर होतं त्या प्रत्येकाने एक एक पेन्सिल घेतलेली, काय घेतलेली एक एक पेन्सिल. म्हणून मी बोलताना काय म्हणलं each one takes one pencil असं म्हणलं, कारण त्या प्रत्येकाने एकच पेन्सिल घेतलेली. मग थोडक्यात मला काय सांगायचं माहिती आहे का, हा जो इच आहे इचचा अर्थ एक, काय अर्थ आहे एक, वनचा अर्थ आपल्याला माहिती आहे एकच. आयदर ऑफ, आयदर ऑफ म्हणजे काय आहे, आता दोन मुलं तर राम आणि श्याम तर मी काय म्हणलं की राम हुशार आहे, मग ह्या दोघांपैकी either of Ram is clever का, ह्या दोघांपैकी एकच जणाबद्दल बोललोय मी, का कोणाबद्दल बोललोय, दोघांपैकी एका जणाबद्दल, म्हणून आयदर ऑफ ह्याला पण अर्थ काय आहे रे एक, काय अर्थ आहे एक, कळतंय का, अरे समजतंय का, <clears throat> हे समजतंय का? म्हणजेच आयदर ऑफ म्हणजे दोघांपैकी एक. फायनली आयदर ऑफ ह्याला पण मिनिंग कसं आहे, एकच मिनिंग आहे. आता नायदर ऑफ म्हणजे काय आहे की समजा दोन मुलं तर किंवा दोन मुली तर गीता अँड सीता दोन आता मी म्हणलं नायदर ऑफ is beautiful, याचा अर्थ दोघींपैकी एकही ब्युटिफुल नाही. फायनली मी कुणाबद्दल बोलतोय, एकीबद्दलच बोलतोय का नाही, अरे एकीबद्दलच बोलतोय ना. म्हणून आपलं इच आहे, वन आहे, आयदर आहे, नायदर आहे, म्हणजेच इच ऑफ आहे, आयदर ऑफ आहे, नायदर ऑफ आहे आणि वन ऑफ आहे. हे ज्यावेळेस मी बोलणार आहे त्यावेळेस मी फक्त एका व्यक्तीबद्दल, पर्सनबद्दल, थिंग्सबद्दल बोलणार आहे. आणि म्हणून ह्यांना मिनिंग कसं आहे, सिंग्युलर मिनिंग आहे. कसं मिनिंग आहे, सिंग्युलर. ठीक आहे. आता ज्यावेळेस तिथं येतं ना इच क्वेश्चन is compulsory, म्हणजे प्रत्येक प्रश्न कंपल्सरी आहे. कळालं का? तुम्हाला ऑप्शनमध्ये असतं नायदर ऑफ, नायदर ऑफ म्हणजे दोन्ही पण नाही असं आहे, हे कळतंय का? आणि आयदर ऑफ म्हणजे दोघांपैकी एक. कळालं? अरे समजलं का तुम्हाला? दोन दोन मी हे काय ठेवलं, मी रिमोट घेतो. हे दोन रिमोट आता हे दोन रिमोटपैकी तुम्हाला चूज करायचं आहे, आहे का नाही? मग तुम्हाला काय म्हणावं लागणार आहे, हा जो दोन रिमोट आता ह्यामधला एक कोणता तरी सिलेक्ट करायचा आहे, तर आयदर ऑफ वन वन असं म्हणावं लागणार आहे. का? कारण ह्या दोघांपैकी तुम्ही एक सिलेक्ट करताय आणि दोन्हीपैकी एकही सिलेक्ट नाही केला तर तुम्हाला काय म्हणावं लागणार आहे, नायदर ऑफ. थोडक्यात आणि गरिबांच्या भाषेमध्ये आपला इच ऑफ आहे, वन ऑफ आहे, नायदर ऑफ आहे, आयदर ऑफ आहे, ह्यांचा अर्थ होतो एक. आणि एक असा जर का यांचा मिनिंग होत असेल तर ते कसे असणार आहेत, सिंग्युलर असणार आहेत. कसे असणार आहेत, सिंग्युलर. आणि म्हणून इथं आपला इच ऑफ सिंग्युलर आहे, वन ऑफ आपला सिंग्युलर आहे, आयदर ऑफ आपला सिंग्युलर आहे, नायदर ऑफ आपला काय आहे, सिंग्युलर. तर हे जर का सिंग्युलर होतं म्हणजे हे आपले काय येतं, सब्जेक्ट्स. काय येतं, सब्जेक्ट्स. हे जर का सिंग्युलर तर मला सांगा मग व्हर्ब आपला कसा पाहिजे, सिंग्युलर पाहिजे. काय पाहिजे, सिंग्युलर. म्हणून इथं इथं व्हर्ब पण कसं येणार आहे आपलं, सिंग्युलर येणार. इथं वन ऑफ सिंग्युलर व्हर्ब घेणार, आयदर ऑफ बरोबर सिंग्युलर व्हर्ब येणार आणि नायदर ऑफ बरोबर पण काय येणार, सिंग्युलरच व्हर्ब येणार. कळालं? अरे समजलं का? आता हे नाऊनचा काय विषय आहे बाबा, इच ऑफ. आता मी काय म्हणलो, out of six hundred marks, सहाशे मार्क हे प्लुरल आहे का नाही? Out of ten pencils, out of ten pencils म्हणजेच इथं काय आहे, माझ्याकडे दहा पेन्सिल होत्या, त्या दहा पेन्सिलपैकीच प्रत्येकाला एक एक दिली, म्हणून हे जे नाऊन येतं का नाही, नाऊन नेहमी त्याच्याबरोबर कसं येतं, प्लुरल येतं. कसं येतं, प्लुरल. म्हणून इथं काय आहे, इच ऑफ पेन्सिल्स हे प्लुरल येणार, वन ऑफ पेन्सिल्स प्लुरल येणार, हे आयदर ऑफ, हे सगळ्यांबरोबर नाऊन मात्र प्लुरल येणार, पण वर्ब आपलं कसं येणार, सिंग्युलर येणार. कळालं मग तुम्हाला हे? बघा subject verb agreement part two, ह्याच्यामध्ये काय इच ऑफ आला, वन ऑफ आला, आयदर ऑफ आला किंवा नायदर ऑफ आला, ह्याच्या पुढे येणारे जे नाऊन आहे ते आपलं कसं येतं रे, प्लुरल येतं, पण आपले जे वर्ब आहे ते सिंग्युलरच येतं. क्लिअर आहे? आता हे इच आणि एव्हरी ह्या दोघांना मी काय केलंय, सेपरेट लिहिले. का लिहिलंय माहिती आहे? कारण इथं ह्या दोन्हींमध्ये फरक आहे ना, इच म्हणजे प्रत्येक आणि एव्हरी म्हणजे पण काय आहे, प्रत्येक. ठीक आहे. इथं इच ऑफ ज्या वेळेस असतं ना त्यावेळेस आपल्याला नाऊन प्लुरल येतं. का? कारण आपण दहापैकी एकाला निवडतो, पण हे दहा तर प्लुरलच आहेत का नाही, म्हणून तिथं नाऊन प्लुरल आले. पण इच म्हणजे प्रत्येक, मी फक्त एकाबद्दलच बोलतोय, म्हणून आपला इच जो आहे ना तो ज्यावेळेस सब्जेक्ट म्हणून येतो त्यावेळेस इथं नाऊन पण सिंग्युलर येणार आणि वर्ब पण सिंग्युलरच येणार. एव्हरी ज्यावेळेस आपला सब्जेक्ट येतो त्यावेळेस नाऊन पण सिंग्युलर येणार आणि वर्ब पण आपलं कसं येणार, सिंग्युलरच येणार. हे व्यवस्थित लक्षात ठेवायचं. इच आणि एव्हरी आला तर मला सांगा, नाऊन आणि वर्ब कसं येणार? सिंग्युलर येणार. का? कारण इच म्हणजे एक, त्यामुळे ह्याला सिंग्युलर मिनिंग आहे. जर का इथं ऑफ टाकला तर नाऊन मात्र प्लुरल येतं बरं का. हे ऑफवर लक्ष ठेवायचं, म्हणून ते जादूची छडी मी काढली होती. ठीक आहे, मग हे झालं subject verb agreement part two. आता सेंटेन्स तर तुम्ही सोडू शकता, क्लिअर आहे. <clears throat> मग आता मी थोडंसं स्पीडमध्ये प्रश्न विचारतो बघा. इच ऑफ आहे, कसं मिनिंग आहे? सिंग्युलर. नायदर ऑफला कसं आहे? आयदर ऑफला कसं मिनिंग आहे? वन ऑफला कसं मिनिंग आहे? एव्हरी वन ऑफला कसं मिनिंग आहे? सिंग्युलर आहे. ठीक आहे, मला सांगा आता इच ऑफ आला, वन ऑफ आला, एव्हरी वन ऑफ आला, नायदर ऑफ आला, आयदर ऑफ आला तर वर्ब कसं घेणार? सिंग्युलरच. नाऊन कसं घेणार? प्लुरल. का? कारण जास्त वस्तूपैकी एक सिलेक्ट करतो आपण, म्हणून इच ऑफ आला, आयदर ऑफ आला, नायदर ऑफ आला, वन ऑफ आला, एव्हरी वन ऑफ आला, नाऊन प्लुरल, वर्ब सिंग्युलरच. पण जर का इच किंवा एव्हरी आलं तर हे सगळे सिंग्युलर. हे एकदम डिसिप्लिनवाले लोक होतं, हे दोन व्यक्ती आपले जसे आर्मीमधले लोक होतं, डिसिप्लिन प्रिय असते. तर हे डिसिप्लिन, हे तू सिंगल आहे ना भाई, सगळं मला सिंगलच पाहिजे. एव्हरी तू सिंगल आहे तर मी पण सिंगलच राहणार आहे, होय का नाही? हां ठीक आहे, सिंगल सिंगल म्हणून बऱ्याचशा जणांना दुःख होत असेल, टेन्शन घेऊ नका. तसं काय माहिती नाही आहे, जॉब नाही भेटला सिंगलच राहणार आता. ठीक आहे, आता बघा आपण क्वेश्चन सोडायला सुरुवात करू. आता सिंगलमधून बाहेर निघा इकडं. मग आता इच ऑफ बघा, इच ऑफला आपलं कसं मिनिंग आहे? सिंग्युलर मिनिंग आहे. तर वर्ब बघा, ऑफेंडर्स हे प्लुरल आहे. आता तुम्ही हे चेक करायची काही गरज नाही, कारण ऑलरेडी तुम्हाला सेंटेन्स ज्यावेळेस विचारणार ना ते ऑलरेडी प्लुरलच दिलेलं असतं, त्यामुळे तिथं काही एरर नसतो. आपलं फक्त एक काम आहे चेक करायचं. मग हे सिंग्युलर आहे तर बघा हॅव आपला कसा आहे? प्लुरल आहे. हॅव जमन का नाही, इथं पाहिजे होतं हॅज, म्हणजे each of the offenders has to be punished असं पाहिजे होतं. इथं इच ऑफ सिंग्युलर मिनिंग आहे. इच ऑफ the boys बघा, बॉईज प्लुरल आहे. Have finished his work नव्हतं पाहिजे, हॅज फिनिश्ड असं पाहिजे होतं, कारण हॅज आपला सिंग्युलर आहे. मग each of the boys has finished his work असं सेंटेन्स पाहिजे होतं. नायदर ऑफ आपला सिंग्युलर मिनिंग आहे, तर इथं थ्री बघा प्लुरल आहे ना, वनपेक्षा जादा म्हणजे थ्री आहे. इथं इज बघा, इज आपलं सिंग्युलर आहे, मग हे सेंटेन्स आपलं कंबाईन सी एकवीसचं बरोबर आहे, म्हणजेच neither of the three is present here असं बरोबर आहे. इथं इच आपला सिंग्युलर आहे, हे डिसिप्लिनवाला आहे, हे सगळे सिंग्युलरच लागणार. इच बुश हे काय आपलं सिंग्युलर आहे, बुश नाऊन आहे म्हणून सिंग्युलर आहे. इच ट्री सिंग्युलर आहे, हॅज पण आपला सिंग्युलर आहे, मग हे सेंटेन्स माझं शंभर टक्के बरोबर आहे. आता इच ऑफ याला सिंग्युलर मिनिंग आहे, तर इथं बघा कॅन्डिडेट्स प्लुरल आले, नाऊनचं प्लुरल येतं, तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही. इथं काय येणार आहे? इच, कारण इच सिंग्युलर आहे, आर येणार नाही कारण प्लुरल आहे ते, म्हणून each of the candidates is well well qualified असं सेंटेन्स पाहिजे होतं.
आयोगाने दोनदा रिपीट केलंय. नायदर ऑफ सिंग्युलर मिनिंग आहे, <clears throat> those choices plural आहे. इथं बघा वर येणार नाही, वज येणार आहे कारण ते सिंग्युलर आहे. वियर आपलं प्लुरल आहे त्यामुळे ते काही येणार नाही. क्लिअर आहे. आता नायदर ऑफला अगेन सिंग्युलर मिनिंग आहे, तर इथं टू बॉईज हे आपलं प्लुरल आहे, इथं वर नाही आहे, इथं काय पाहिजे होतं? वॉज पाहिजे होतं, कारण वॉज आपलं काय सिंग्युलर आहे. The ship was wrecked and every, every आपलं सिंग्युलर मिनिंग आहे. मॅन सिंग्युलर आलं, वुमन सिंग्युलर आलं, चाइल्ड पण सिंग्युलर आलं, कारण याला सगळे कसे पाहिजेत? सिंग्युलर पाहिजेत, एव्हरी आणि इचला. मग इथं वॉज पाहिजे कारण वॉज सिंग्युलर आहे, इथं वर आपलं येणार नाही कारण ते प्लुरल आहे. म्हणून सेंटेन्स असं पाहिजे, the ship was wrecked and every man woman child was drowned असं पाहिजे होतं. वन ऑफ, वन ऑफला आपल्याला माहिती आहे सिंग्युलर मिनिंग आहे, तर इथं थ्री the books हे प्लुरल आलेले, इज हे बघा सिंग्युलर आहे, आर येणार नाही कारण आर आपलं कसं आहे प्लुरल आहे. इथं one of again singular meaning आहे, तर इथं इजच पाहिजे कारण is singular आहे, आर आपलं कसं आहे प्लुरल, माय फ्रेंड्स हे काय आहे आपलं प्लुरल आहे, ते बरोबर आहे. तिथं इच ऑफ सिंग्युलर मिनिंग आहे, तर वर्ब बघा आपलं सिंग्युलर वॉज पाहिजे, वियर येणार नाही कारण वियर काय आहे प्लुरल. आणि इथं बघा the employees हे आपलं काय आहे प्लुरल आहे. आता तुम्ही एक काम पण करू शकता बरं का, हे लेक्चर स्टॉप करू शकता आणि तुम्ही पेन्सिलने हे सेंटेन्स सोडू शकता, त्यानंतर चेक करू शकता तुमचं बरोबर येते का चुकीचं येते. आता नायदर ऑफ आहे, नायदर ऑफला सिंग्युलर मिनिंग आहे, तर इथं इज आपलं सिंग्युलर येणार आहे, आर येणार नाही कारण ते प्लुरल आहे. आणि इथं ॲक्विजिशन्स हे काय आहे आपलं प्लुरल आहे. त्यानंतर आयदर ऑफ सिंग्युलर आहे, तर इथं बघा वॉज पाहिजे, वॉज सिंग्युलर आहे, वर आपलं येणार नाही कारण ते वर काय आहे प्लुरल आहे. इच आपला सिंग्युलर आहे, सगळे डिसिप्लिन, मॅन पण सिंग्युलर आहे, वुमन पण सिंग्युलर आहे. हॅव तू प्लुरल का असे आया भाई, इधर ये हॅज लगेगा, हॅज पाहिजे तिथं. आता टू ऑफ हे सेंटेन्सचं उत्तर सांगायचं, मी दोन मिनटं बाजूला सरकतो. चला हे जर सांगा वॉज येईन का वर येईन? बरेचसे म्हणते सर वॉज येणार आहे, गुगली आहे, चुकलाय तुम्ही. टू आहे इथं, टू म्हणल्यानंतर एकापेक्षा जास्त झाले ना रे, हे टू ऑफ प्लुरल आहे, मग हे प्लुरल आहे तर इथं वर पाहिजे, वॉज येणार नाही कारण इथं वन ऑफच्या ऐवजी टू ऑफ दिलेले आहे मी, समजलं. आता इथं बघा इच आपला सिंग्युलर आहे तर बॉय आपला सिंग्युलर आहे, एव्हरी सिंग्युलर तर गर्ल पण सिंग्युलर, आणि मग हे वॉज पण काय आहे सिंग्युलर, वर येणार नाही कारण वर आपलं काय आहे प्लुरल आहे. सेव्हन्टीन एव्हरी आपला सिंग्युलर आहे, मॅन आपला सिंग्युलर आहे, वुमन आपला सिंग्युलर आहे, हे सगळे सिंग्युलर आहे, तर इज आपलं सिंग्युलर येणार, आर येणार नाही. क्लर्कला विचारलंय. The basket of, the basket म्हणल्यावर एकच आहे का नाही, मग सिंग्युलर आहे, तर ॲपल्स अँड पियर्स हे बघा प्लुरल दिलेले बरोबर. आणि इथं मग काय पाहिजे वॉज पाहिजे, वॉज सिंग्युलर आहे, वर येणार नाही कारण वर आपलं कसं आहे प्लुरल आहे. ठीक आहे.
आता चूज the correct राज्यसेवा एकवीसला नायदर ऑफ, नायदर ऑफला सिंग्युलर मिनिंग आहे. इथं टू बुक्स प्लुरल आलेले आहे, तर इथं वॉज आलेले सिंग्युलर, म्हणजे हे आपलं काय आहे रे सेंटेन्स बरोबर. इथं इच ऑफ सिंग्युलर मिनिंग आहे, तर इथं बघा इज आपलं सिंग्युलर आलेलं आहे, हे पण सेंटेन्स आपलं काय बरोबर. त्यानंतर एव्हरी वन ऑफ याला पण सिंग्युलर मिनिंग आहे, तिथं लिहिलं नाही. This workers आपलं प्लुरल आहे आणि इथं बघा is train हे काय सिंग्युलर सेंटेन्स आपलं बरोबर, कारण तू सिंगल तर मी पण सिंगल, तू सिंगल तर मी पण सिंगल. हे वन आपला सिंगल आहे, सिंग्युलर आहे, तर इथं बघा those candidates plural आहे, इथं आर नाही होतं पाहिजे, इथं पाहिजे होतं is. One of those candidates is sure to be selected, म्हणून हे चुकीचं आहे. इथं विचारलं काय आयोगाने करेक्ट, मग कोणतं करेक्ट आहे? ए, बी आणि सी, हे तिन्ही पण आपले काय येतं करेक्ट येतं. आता इच ऑफ, इच ऑफला सिंग्युलर मिनिंग आहे, the participants plural आलेलं आहे आणि इथं सिंग्युलर वर्ब पाहिजे. मग सिंग्युलर वर्ब बघा रिसीव्ह ही व्ही वन आहे, हे प्लुरल आहे, त्यामुळे याचा विषय संपला. रिसीव्ह आपलं व्ही फाईव्ह आहे, हे सिंग्युलर आहे, हेच आपलं काय आहे उत्तर आहे. इथं बघा रिसिव्हिंग व्ही फोर एकटा कधी येत नसतो रे. Have V three आहे, इथं हॅव आपला प्लुरल आहे, have V three plural, म्हणून चार नंबर येणार नाही, उत्तर काय असणार आहे दोन नंबर. आता एकविसावं बघा इच ऑफला सिंग्युलर मिनिंग आहे, the books plural आहे, तर इथं सिंग्युलर पाहिजे. अ युनिक कवर तलाठी तेवीसला विचारल्या, मग हॅव आपला प्लुरल आहे त्याचा काही विषय नाही आहे, आर आपला प्लुरल आहे त्याचा काही विषय नाही आहे, वियर आपला प्लुरल आहे त्याचा काही विषय नाही आहे, हॅज आपला सिंग्युलर आहे, मग उत्तर आपलं असणार आहे दोन नंबर. म्हणजेच each of the books has a unique cover असं सेंटेन्स पाहिजे होतं. वन ऑफ याला सिंग्युलर मिनिंग आहे, the students आपलं प्लुरल आहे, in the class have qualified, have नाही पाहिजे होतं, इथं has qualified the S S C examination तलाठी तेवीसलाच विचारल्या, कारण तो सिंगल तर हॅज पण आपला कसा आहे सिंगल आहे म्हणून. आता वन ऑफ याला सिंग्युलर मिनिंग आहे, the students बघा प्लुरल आहे, have to, have नाही इथं हॅज पाहिजे होतं, कारण हॅजला सिंग्युलर, have plural आहे, तलाठी तेवीसला विचारलंय. One of the students has won the scholarship. ठीक आहे, तर हे subject verb agreement part two आपलं इथं संपलेलं आहे. I hope तुम्हाला समजलं असेल. आता जायचं नाही आहे, तुम्ही मस्तपैकी एकदा डोळे झाकायचे, मस्तपैकी <clears throat> डोळे झाका आणि मी काय सांगतोय ते नीट आठवा. आता बघा आपण subject verb agreement part one complete केला होता, आता subject verb agreement part two असं पाहूत आपण बघितलं होतं. त्याच्यामध्ये मी पहिल्यांदा काय केलं ते इच ऑफ, इथं जादूची छडी काढत होतं बघा, each of, each of, either of, neither of, त्यानंतर one of, every one of याला आपण जादूची छडी काढत होतो आणि इच आणि एव्हरी याला अंडरलाईन करत होतो. टोटल पंचवीस सेंटेन्सला आपण तसं केलं. त्यानंतर मी म्हणलं की आपण ते आठवण्यासाठी काय करू, परत उलटे जाताना पण वाचू, उलटे जाताना पण आपण वाचले, त्यानंतरून लिहिले होते आपण. त्याच्यामध्ये बघा सब्जेक्ट्स असं व्हाईट व्हाईट कलरच्या पेनने मी लिहिलं होतं आणि तिथे लिहिलं होतं इच ऑफ, ते सांगितलं होतं हा एफ आहे माझा, आहे का नाही. त्यानंतरून either of, neither of, one of असं लिहिलं होतं. त्यानंतरून मी नाऊन लिहिलं होतं आणि त्याच्या पुढं मी काय लिहिलं होतं तर वर्ब असं लिहिलं होतं. मग आपला जो इच ऑफ आहे का नाही याला कसं मिनिंग आहे, सिंग्युलर आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं की पेन्सिल द्यायच्यात मला, तर पेन्सिल म्हणजे किंवा क्वेश्चनमध्ये सांगितलं होतं इच म्हणजे काय आहे, सिंगल आहे, म्हणून इच ऑफ किंवा एव्हरी वन ऑफ किंवा either of, neither of, one of ह्यांना सगळ्यांना कसं मिनिंग आहे, सिंग्युलर मिनिंग आहे, आहे का नाही. आणि मग ह्यांना सिंग्युलर मिनिंग आहे तर आपलं Subject Verb Agreement मी सांगितलं होतं की आपल्या ह्याच्यावरती डिपेंड आहे, कशावरती, पार्ट वनवरती. तो कसा आहे, सब्जेक्ट वर्बला काय म्हणतो, तू सिंगल आहे तर मी पण सिंगल, आणि तू जोडीने तर मी पण कसं असणार आहे, जोडीने असणार आहे. ठीक आहे, काही जण जोडीपाशीच अडकले असते ना, जोडीपाशी अडकायचं नाही आहे, जॉब भेटला तर जोडी आहे, सांगितलं ना. मध्ये थोडंसं सांगितलं होतं लेक्चरच्या सुरुवातीला बघा, ते पांढरा घोडा, तुम्ही असा हात करणार आहे, तुमचं ते गाणं हा रंग चढू दे हे गाणं, ठीक आहे, काही डोक्यात तिथंच असणार होतं. तर त्यानंतर मग बघा हे सिंग्युलर होतं तर त्यांचं नाऊन प्लुरल असणार आहे, कारण बघा आउट ऑफ सिक्स हंड्रेड हे प्लुरल आहे त्यामुळे प्लुरल असं सांगितलं होतं. आणि वर्ब मात्र आपलं कसं असणार आहे, सिंग्युलर, मग ते येस येस असं लिहिलं होतं. आणि नाऊन आणि सॉरी इच आणि एव्हरी हे डिसिप्लिनवाले लोक होतं, आर्मीमधले लोक होतं. इच सिंग्युलर आहे तर याला सगळंच सिंग्युलर लागतं, म्हणजे नाऊन पण सिंग्युलर असणार आणि आपलं वर्ब जे आहे ना ते पण सिंग्युलरच असणार. ठीक आहे, म्हणून ते सिंगल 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 असे लिहिले होते आपण. क्लिअर आहे मग हे. तर त्यानंतर आपण सेंटेन्स सोडले होते आणि टू ऑफचं सेंटेन्सच्या वेळेस मी म्हणलं होतं की मी बाजूला सरकतो, आठवते, कारण बऱ्याचशा जणांचं चुकलेलं असेल, मध्येच सांगितलं होतं की तुम्ही पेन्सिलने पण सॉल्व करू शकता आणि नंतर चेक करू शकता तुमचं बरोबर आहे का चूक आहे. ठीक आहे, तर हे झालं आपलं subject verb agreement part two. I hope तुम्हाला समजलं असेल. आता आपण बघणार आहोत नेक्स्ट पार्ट. तर आज इथंच थांबूया. Thank you.